नमस्कार मित्रांनो, जवळपास चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज पण या ठिकाणी करायला सुरुवात झालेली आहे. पात्रता फक्त दहावी पास आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मराठी बोलता येणं आवश्यक आहे, तरच या ठिकाणी आपला निभाव लागणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सुरू झालेत, कागदपत्रे काय काय लागणार आहे संपूर्ण या ठिकाणी माहिती पाहणार पाहणार आहोत. आणि अर्ज आपण का भरायचा आहे मित्रांनो, आवश्यक का भरायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. कट ऑफ जरी जास्त लागत असेल तरी पण अर्ज का भरायचा आहे, दहावी पासवरून ही भरती आहे ते पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये रेल्वेची तर याच्यापेक्षा पण मोठी भरती येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. दहावी बारावी ग्रॅज्युएशन याच्यावरून मित्रांनो तुम्ही ह्या भरती देऊ शकता. रेल्वेने ऑलरेडी त्याचं टाइमटेबल या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे आणि किती मोठी तर तुम्हाला मागील वर्षीचा अंदाज घेऊन सांगतो की लेव्हल वनची पाठीमागं दोन हजार एकोणीसला जी भरती आली होती तर ती फक्त एका लेव्हल वनची मित्रांनो ग्रुप डीची जवळपास एक लाख तीन हजार एवढी त्याची वॅकन्सी आली होती. किती मित्रांनो, एक लाख तीन हजार एवढी काय झाली होती त्याची वॅकन्सी या ठिकाणी आलेली होती, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. आणि जुलै सप्टेंबरमध्ये जी एन टी पी सी येणार आहे पाठीमागं पस्तीस हजार फक्त एका एन टी पी सीच्या ठिकाणी आलेल्या होत्या. तसंच ज्युनियर रजिस्टर एक आहे, पॅरामेडिकल कॅटेगरी आहे. एकंदरीत बघायचं झालं रेल्वे परीक्षासुद्धा आपण या ठिकाणी मराठीमधून आपल्या मातृभाषेतून या ठिकाणी देऊ शकता मित्रांनो. त्याचे या ठिकाणी रेल्वे टाइमटेबल पण अनाऊन्स केलेलं आहे. मग आता फक्त अभ्यासाला लागायचं आणि तुम्हाला जर रेल्वेची परिपूर्ण मराठीतून तयारी करायची असेल तर आपले live class, recording class, notes, test हे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेत. सोबत सरळ सेवेचे पण यामध्येच मित्रांनो कंटेंट तुम्हाला दिलं जात आहे. रेल्वे प्लस सरळ सेवा एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. जर जे विद्यार्थी इच्छुक असतील फक्त दोनशे नव्याण्णव याची फी आहे, लवकरच एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे. तर फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. तर याचा अभ्यासक्रम मित्रांनो काय काय असतो थोडक्यामध्ये नजर टाकू. यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, इतिहासात जी केमध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र हे तुम्हाला या ठिकाणी करावं लागतं. आणि मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून तुम्हाला प्रत्येक घटक या ठिकाणी कोणत्या घटकावरती कसे रेल्वे प्रश्न विचारतं सर्व तुम्हाला या ठिकाणी live class, recorded class, notes, test या माध्यमातून तुम्हाला हे सर्व प्रोव्हाइड केलं जातं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला रेल्वे भरतीसाठी बाजारातून काही विकत घ्यावा लागणार नाही, एवढा मित्रांनो विश्वास तुम्हाला यामधून देत आहोत. कारण सगळंच तुम्हाला या ठिकाणी notes, test, live class, recorded class तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. तर परिपूर्ण तुमची तयारी या ठिकाणी होऊन जाईल. अगदी घटक टू घटक तुम्हाला या ठिकाणी सर्व यामध्ये दिलेले आहेत. ओके, तर अधिक माहितीसाठी जर इच्छुक असाल तर मित्रांनो स्क्रीनवर जो नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता आणि विचारू शकता की तुम्ही दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन झाला असेल तर कोणकोणत्या भरतीसाठी पात्र आहात, कोणत्या कोणत्या भरतीची तयारी करू शकता. आणि ते पण नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, अगदी बेसिकपासून अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत रेल्वेची तयारी जर करत असाल तर त्यामध्ये सर्व माहिती आहे. आणि अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. तर मग चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांची जी पोस्ट विभागामध्ये भरती आलेली आहे त्याच्याबद्दल आपण फॉर्म भरूया. कट ऑफ जरी जास्त लागत असेल तर प्रत्येकाने का फॉर्म भरावा मित्रांनो, नशीब कसं साथ देतं ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो, जरी चव्वेचाळीस हजार या ठिकाणी दोनशे अठ्ठावीस टोटल जागा असल्या, ऑल इंडिया ह्या जागा आहेत, तरी आपल्या महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर महाराष्ट्रासाठी या ठिकाणी आपण जर बघितलं तर मराठी भाषा बोलणं येणं आवश्यक आहे. आणि महाराष्ट्रासाठी टोटल जागा जर आपण बघितलं तर जवळपास मित्रांनो या ठिकाणी तीन हजार या ठिकाणी शंभरच्या आसपास या ठिकाणी जागा आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर महाराष्ट्रासाठी मित्रांनो तीन हजार प्लस या ठिकाणी जागा आहेत, तर त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. जसं की जाहिरात आलेली आहे, ओके, ग्रामीण डाकसेवक ऑनलाईन एंगेजमेंट शेड्यूल जुलै दोन हजार चोवीस या नावाने या ठिकाणी आपण बघू शकतो ही जाहिरात आलेलं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि अर्ज करायला मित्रांनो सुरुवात पण झालेली आहे. कधीपासून कधीपर्यंत अर्ज करू शकता तर स्क्रीनवरती या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, स्क्रीनवरती या ठिकाणी तर रजिस्ट्रेशन आणि सबमिशन ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेले आहेत. पंधरा सात ते पंधरा आठपर्यंत या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता या ठिकाणी, परंतु लवकरच अर्ज करायची, शेवटी शेवटी काय होतं सर्वला प्रॉब्लेम येतो. तर या भरती अंतर्गत तीन वेगवेगळी पदं भरली जाणार आहेत. कोणकोणती, तर एक आहे मित्रांनो बी पी एम म्हणजेच ब्रँच पोस्ट मास्तर हे नावाचं एक पद आहे. त्यानंतर दुसरं जर आपण या ठिकाणी बघितलं तर दुसरं आहे मित्रांनो या ठिकाणी असिस्टंट ब्रँच मास्टर नावाचं एक प-, पद आहे. Okay, A B P M नावाचं एक पद आहे, असिस्टंट ब्रँच मास्टर नावाचं एक पद आहे. आणि तिसरं म्हणजे मित्रांनो जी डी सी म्हणजेच या ठिकाणी जर आपण बघितलं तर जी डी सी म्हणजेच ग्रामीण डाकसेवक त्याला म्हटलं जातं. तर हे एक डाकसेवक नावाचं एक पद असणार आहे. पगार कमी असते, परंतु हा जॉब तुमच्या गावामध्ये राहून तुम्ही काय करू शकता मित्रांनो या ठिकाणी करू शकता. तुमच्या गावामध्ये तुम्हाला कुठेही दूर जायची गरज नसते. त्यामुळे दुसरा तुमचा बिझनेस करत करत सुद्धा चार ते पाच तासांचा हा जॉब असतो मित्रांनो, तर ते तुमचा बिझनेस करत करत तुम्ही काय करू शकता, हा जॉब करू शकता. मग यासाठी जर पेमेंट बघितलं तर ग्रामीण डाकसेवकला दहा हजार ते चोवीस हजारपर्यंत या ठिकाणी पेमेंट आहे आणि ब्रँच पोस्ट मास्टरचा जर आपण बघितलं बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी इथपर्यंत या ठिकाणी पेमेंट आहे. मग याची एलिजिबिलिटी काय आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतं मित्रांनो, तर जसं की मी तुम्हाला सांगितलं दहावी पास तर पाहिजेच आहे, त्याच्यापेक्षा काही या ठिकाणी तुम्हाला ताण घ्यायची एक्स्ट्रा गरज नाही मित्रांनो. त्यानंतर मिनिमम वय तुमचं अठरा वर्ष आहे आणि मॅक्झिमम तुम्हाला किती आहे मित्रांनो, चाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. सोबतच तुम्ही जर या ठिकाणी कॅटेगरीमध्ये असाल, एस सी एस टीमध्ये असाल तर तुम्हाला पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. ओबीसी असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. ई डब्ल्यू एसला कोणतंही वयाचं रिलेक्शन नसतं. तुम्ही ई डब्ल्यू एस जर म्हणत असाल तर त्या ठिकाणी कोणतंही या ठिकाणी वय तुम्हाला सूट भेटत नाही, फक्त तुम्हाला फीमध्ये आणि जागांमध्ये या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे, ई डब्ल्यू एसवाले लक्षात ठेवा. आणि जे दिव्यांग उमेदवार आहेत पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना अजून दहा वर्ष सूट दिलेली आहे, म्हणजे तुम्ही पन्नास वर्षापर्यंत भरू शकता. जर तुम्ही या ठिकाणी ओबीसी कॅटेगरीमधून पी डब्ल्यू डी असाल तर तुम्हाला अजून या ठिकाणी मित्रांनो त्रेपन्न वर्षापर्यंत आहे. आणि जर तुम्ही दिव्यांग असाल एस सी एस टी कॅटेगरीमध्ये तर अजून तुम्हाला पंधरा वर्षामध्ये या ठिकाणी जर बघितलं त्रेपन्न वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता दिव्यांग उमेदवार. मग एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे आहे तर बघा या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं दहावी तर पाहिजेच आहे. आणि दहावीला कोणते विषय पाहिजेत तर दहावीला जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तुमचा गणित पाहिजे आहे आणि इंग्लिश पाहिजे आहे. आता आपण तर गणित आणि इंग्लिश तर प्रत्येकाला होताच मित्रांनो दहावीला, त्यामुळे त्याचा ताण घ्यायची काही गरज नाही. तुम्हाला काय पाहिजे, दहावी पाहिजे आहे आणि तुमचं गणित आणि इंग्लिश पाहिजे आहे, एवढं या ठिकाणी सांगितलंय. पण दहावीसोबत अजून काय काय पाहिजे मित्रांनो, त्यांनी अदर क्वालिफिकेशन काय काय दिलेलं आहे. एक तर तुमचं कॉम्प्युटर नॉलेज पाहिजे आहे, म्हणजे कॉम्प्युटर तुम्हाला चालवता येणं गरजेचं आहे. तुम्हाला सायकल चालवता येणं गरजेचं आहे मित्रांनो, सायकल, कारण पोस्ट मास्तर डाक सेवक म्हटल्यावर तुम्हाला एखाद्याचं पत्र वगैरे आलं, काय डॉक्युमेंट आलं पोस्टाने तर त्याला पोचवायला जायला तुम्हाला सायकल तर यायला पाहिजे, म्हणजे टू व्हीलर यायला पाहिजे. ठीक आहे, त्यांनी सायकल मुद्दाम दिलं आहे, कारण तुम्ही जर टू व्हीलर म्हटलं तर परत म्हणसाल जॉबला लागल्यावर मग ह्याचं पेट्रोल कोण द्यायचं, मग पेट्रोलचा भत्ता भेटतो का वगैरे वगैरे, तर तसं काही नाही. इथं सायकल म्हटले तर सायकल म्हटलं त्याला काय पेट्रोल बिट्रोल लागत नाही, असं त्यांचं डोकं चाललेलं आहे इथं.
मग या ठिकाणी ॲडिक्वेट मीन्स ऑफ लाईव्हलीहूड, तर तुम्हाला जोडधंदा पण काहीतरी पाहिजे आहे, निव्वळ याच्यावरती डिपेंड राहू नका, कारण इथं पगार कमी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला सोबतच काहीतरी एखादा जोडधंदा पण पाहिजे आहे, ते करत करत तुम्ही हा जॉब करू शकता असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. या ठिकाणी how to apply, apply कसं करायचं आहे, तर अप्लाय करण्यासाठी मित्रांनो त्यांनी India post G D S online dot gov dot in he website दिलेली आहे. तर ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण देतो, तिथून तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म या ऑनलाईन लिंकवरती क्लिक करून फॉर्म भरू शकता. आता याचं सिलेक्शन कसं होणार आहे मित्रांनो, याचं सिलेक्शन कसं होणार आहे, तर याचं सिलेक्शन मित्रांनो या ठिकाणी स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे की तुमची जे पण या ठिकाणी मेरिट लिस्ट बनणार आहे, the application will be shortlisted for engagement on the basis of system generated merit list. एक सिस्टम जनरेटेड मेरिट लिस्ट असणार आहे. मग हे मेरिट लिस्ट कशी डिक्लेअर होणार आहे, तर ही मेरिट लिस्ट जी आहे मित्रांनो, तर ही मेरिट लिस्ट तुमची जी काय दहावीची मार्क असतील, ग्रेड असतील, तर त्यानुसार या ठिकाणी काय होणार आहे, दहावीची जी पण तुमची मार्क आहे, टेन्थ दहावीची जी पण मार्क आहेत, म्हणजे दहावीला ज्याला जास्त मार्क त्याचं या ठिकाणी सिलेक्शन होण्याची दाट शक्यता. ठीक आहे. मग आता तुम इथं मी तुम्हाला सुरुवातीला एक शब्द बोललो होतो की बाबा तरी पण फॉर्म भरा, मार्क कमी असतील तर. असं का, तर असं का की एखाद्या गावामध्ये जागा तर आलेल्या आहेत, परंतु समजा त्या ठिकाणी तुमच्या नशिबाने तुम्हाला मस्त या ठिकाणी सत्तर मार्क आहेत, परंतु त्या ठिकाणी नव्वदवाला ऐंशीवाल्याने जर एखाद्या वेळेस फॉर्मच भरला नाही तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी संधी लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे फॉर्म भरून टाका. फी पण आपण बघूया किती आहे, अगदी नॉमिनल फी आहे, त्याचा काही जास्त ताण घेऊ नका. ठीक आहे, फी पण आपण बघूया किती असणार आहे. तर या ठिकाणी जर बघितलं दहावी, अदरवाईज जर तुम्हाला वाटत असेल की मला जर नाही नाही माझं फॉर्म भरल्यावरती सिलेक्शनच व्हायला पाहिजे, तर मग तुम्ही जर तुम्हाला नव्वद मार्क असतील, पंच्याऐंशी मार्क असतील, कमीत कमी मग ऐंशी मार्क असतील, त्याच्या पुढं असेल तरच फॉर्म भरा. ओके, जर तुम्हाला वाटतं की नाही नाही मी फॉर्म भरला की माझं सिलेक्शनच होण्याची दाट शक्यता पाहिजे, तर तुम्ही मग जर तुम्हाला एवढी प्लस मार्क असतील तर भरा. तुम्हाला उगाच साठ मार्क आहेत, पन्नास मार्क आहेत, चाळीस मार्क आहेत, तर याच्या नादी पण लागू नका, कारण सिलेक्शन एवढ्या कमीमध्ये होत नाही, हे प्रॅक्टिकल तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु कसं असतं, बऱ्याच जणाला सोडू पण वाटत नाही ना, आलेलं आहे सोडू पण वाटत नाही, कारण नशिबावर विश्वास असतो आणि सर खरं पण आहे, कधी कधी नशीब पण साथ देऊ शकतं. त्यामुळं फॉर्म भरायचा असेल तर नक्की तुम्ही पात्रता आहात, भरू शकता. दहावीच्या मेरिटवरती दहावीला मार्क जेवढी जास्त त्याच्यावरती या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. कागदपत्र काय काय लागतात मित्रांनो, तर कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला मार्कशीट लागतंय, आयडेंटिटी प्रूफ म्हणजे आधार कार्ड वगैरे लागतंय, जातीचा दाखला तुम्हाला जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर जातीचा दाखला, तुम्ही दिव्यांग असाल तर P W D certificate, E W S certificate असेल तर ते तुम्ही जोडू शकता, ट्रान्सजेंडर असेल तर ते जोडू शकता मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी वयाचा प्रूफ, ओके, ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला जे पण या ठिकाणी मेडिकल सर्टिफिकेट, आता हे कंपल्सरी केलेलं आहे, मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी द्यायला पाहिजे. Medical certificate issued by medical officer of any government hospital, government dispensaries, government primary health centre etcetera हे कंपल्सरी केलेलं आहे. ओके, तर हे तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे मेडिकल सर्टिफिकेट, म्हणजे त्याला फिटनेस सर्टिफिकेट आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर हे आपण आपल्या गावातल्या, अ, प्राथमिक आरोग्य केंद्रातून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर तिथे जाऊन मेडिकल सर्टिफिकेट या ठिकाणी पाहिजे आहे असं तुम्ही म्हटलं की तुम्हाला हे देतील या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी जे आदिवासीबद्दलचं नॉलेज आहे लोकल डिटे लोकल आदिवासी भागातलं, तर ते अरुणाचल प्रदेशमध्ये जे असेल त्यांच्यासाठी कंपल्सरी केलं आहे, ते आपल्यासाठी नाही केलेलं आहे. हा हा जो मुद्दा आहे तर ते अरुणाचल प्रदेशवाल्यांसाठी या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे दहावीच्या बेसवरती होणार आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं मित्रांनो, अप्लाय कसं करायचं, तर ही वेबसाईट मी मगाशीच तुम्हाला सांगितलेली आहे. तर वेबसाईटवरती आपल्याला अप्लाय करायचं आहे. फी किती आहे हा पण एक मुद्दा आपला राहिलेला आहे. तर फी जर आपण या ठिकाणी बघितलं तर फी या ठिकाणी तुम्हाला किती दिलेली आहे मित्रांनो, शंभर रुपये या ठिकाणी फक्त तुम्हाला काय केलेली आहे, फी दिलेली आहे. आणि या ठिकाणी फी जर बघितलं तर कोणाकोणाला फी नाही मित्रांनो, तर सर्व या ठिकाणी महिला उमेदवारांना फी नाही, कोणत्या पण कॅटेगरीतला असं ऑल महिला ॲप्लिकंटला फी नाही, एस सी एस टी कॅन्डिडेटला फी नाही, पी डब्ल्यू कॅन्डिडेटला फी नाही, ट्रान्स वुमन यांना फी या ठिकाणी दिलेली नाही. म्हणजे तुम्ही शून्य रुपयामध्ये फॉर्म भरू शकता. मग बाकीचे जे आहेत open O B C male candidate त्यांना या ठिकाणी फक्त या ठिकाणी फी दिलेली आहे, शंभर रुपये आहे, ती पण जास्त नाही केली, शंभर रुपये या ठिकाणी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपण हा ग्रामीण डाकसेवकचा या ठिकाणी फॉर्म भरू शकता मित्रांनो. लास्ट डेट आणि सुरुवातीची डेट आपण या ठिकाणी बघून घ्या व्यवस्थित. पंधरा सात ते पाच आठ दोन हजार चोवीसपर्यंत हा फॉर्म या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलेलं आहे की मार्क जर जास्त असतील तरच यामध्ये सिलेक्शन होतं, कमी मार्क असतील तर आपल्या मेहनतीवरती लक्ष द्या. रेल्वेची खूप मोठी या ठिकाणी व्हॅकन्सी येत आहे मित्रांनो. एल पीच्या ऑलरेडी या ठिकाणी पाच साडेपाच हजार जागा होत्या, तर ते वाढवून आता त्यांनी अठरा हजार केल्या. त्याच्यावरून तुम्ही समजू शकता की रेल्वेला कर्मचाऱ्यांची किती गरज आहे. ट्रा या ठिकाणी टेक्निशियनच्या पण या ठिकाणी जागा भरलेल्या आहेत, आर पी एफच्या पण भरलेल्या आहेत. त्यामुळं या ठिकाणी N T P C graduate, N T P C under graduate आणि ग्रुप डी म्हणजे दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशनवर या ठिकाणी संधी संधी आहेत. तुम्हाला जर वाटतं की मला रेल्वे भरतीमध्ये लागायचं आहे, ओके, त्यासाठी मला अभ्यास करायचा आहे, त्याची संपूर्ण माहिती पाहिजे तर या नंबरला तुम्ही कॉलसुद्धा करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एकशे शहात्तर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी एक सविस्तर रेल्वे भरतीवरती व्हिडिओ बनवला आहे, तो पण व्हिडिओ पहा अगोदर आणि नंतर काय शंका असतील तर नंतर तुम्ही कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला रेल्वे भरतीच्या सर्व अपडेट असतील, live class, notes, test, recorded class सर्व या ठिकाणी पाहिजे असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी जॉईनसुद्धा होऊ शकता. आपल्या या दोनशे नव्याण्णवच्या बॅचमध्ये लवकर फी एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे, तर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सुरू आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा डायरेक्ट दोनशे नव्याण्णव रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. धन्यवाद.